ओम नमः शिवाय मित्रांनो, तर भारतातील बारा ज्योतिर्लिंगाच्या सिरीजमध्ये आज आपण दुसरे ज्योतिर्लिंग म्हणजेच मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाची पौराणिक कथा जाणून घेणार आहोत. श्रीशैल पर्वतावर वसलेले मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग हे भगवान शिव आणि पार्वतीच्या पार्वतीशी संबंधित आहे. एकदा भगवान शिवाचे पुत्र कार्तिकेय आणि गणपती यांच्यात पृथ्वी प्रदक्षिणा करण्यावर स्पर्धा लागली. जो प्रथम पृ पृथ्वी प्रदक्षिणा करून परत येईल त्याचा विवाह प्रथम होईल अशी अट शिवशंकरांनी ठेवली. कार्तिकेय आपल्या मयूर वाहनावर बसून पृथ्वी प्रदक्षिणाला निघाले, तर गणपतींनी आपल्या बुद्धीचा वापर केला. त्यांनी आपले आईवडील म्हणजेच शिव आणि पार्वती यांचीच प्रदक्षिणा केली, कारण तेच त्यांच्या त्यांच्यासाठी संपूर्ण जग होते. गणपतीची ही भक्ती पाहून शिव पार्वती प्रसन्न झाले आणि त्यांनी गणपतीचा विवाह रिद्धी व सिद्धी यांच्याशी लावून दिला. जेव्हा कार्तिकेय पृथ्वी प्रदक्षिणा करून परत आले तेव्हा त्यांना गणपतीचा विवाह झाल्याचे कळले. यामुळे ते क्रोधित झाले आणि क्रौंच पर्वतावर निघून गेले. कार्तिकेयांना परत आणण्यासाठी शिव पार्वती क्रौंच पर्वतावर गेले, परंतु कार्तिकेय यांच्याशी बोलले नाहीत. तेव्हा शिवशंकरांनी तिथे ज्योतिर्लिंग रूपात निवास केला. हेच ज्योतिर्लिंग म्हणजेच मल्लिकार्जुन या नावाने ओळखले जाते. मल्ली म्हणजे पार्वती आणि अर्जुन म्हणजे शिवशंकर, त्यामुळे या ज्योतिर्लिंगाला मल्लिकार्जुन असे नाव मिळाले. या ठिकाणी शिव आणि पार्वती दोघेही वास करतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. मल्लिकार्जुन हे ज्योतिर्लिंग आंध्र प्रदेश राज्यातील श्रीशैलम येथे आहे. हे श्रीशैल पर्वतावर कृष्णा नदीच्या काठी वसलेले आहे. हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आणि अठरा महाशक्तिपीठापैकी एक असे एक दुर्मिळ स्थान आहे. हर हर महादेव.